तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजले. तर आज आपल्याला पहिलं सकाळचं काम तर डिप्पे आडवा करायचा आहे. तर आपली जी ही काल रोपं आल्यात त्याच्यावर परत आपल्याला पाणी मारायचे. रोपं आपली जरा लहान साईज आलेली. तर पहिलं तर डिप्पे आडवा करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आत्ता आपल्याला पहिलं तर कॅल्शियम आहे ते कालवून घ्यायचं आहे, नंतर परत सोडायचं आहे आपल्याला बोरान टाकून. तर आता आपण कॅल्शियम बोरान सोडायला चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता टिपाडात आपण सगळं कालवून घेतलेलं आहे. ही आपली कॅल्शियमची बॅग आहे, ही उद्या आपल्याला सुरूच्या प्लॉटला जे 1 नंबर प्लॉट आहे त्याला सोडायची. तर ही अर्धी बॅग सोडतोय आपण, जवळजवळ 25 किलोची बॅग आहे, 12.5 किलो आपण त्याला सोडतो. 2 एकर रान आहे आणि 2 किलो बोरान अशा प्रकारे आपल्याला आज सोडायचे. तर आज पहिलं खोडव्याला सोडून घेणार आहे आपण, नंतर आपल्याला प्लॉट राहिलेलं तिकडल्या घरापासल्या प्लॉटला सोडायचे. आपण खोडव्याला सोडून घेतलेलं आहे खत. तर पहिलं आपल्याला इथलं आज आपल्या सुरूच्या बागेत फिरवून घ्यायच्यात, आपल्याला पाणी लावायचं ह्याला. तुम्ही बघू शकता असा प्लॉट आहे आपला. तर आत्ता आपण जो आपला 3 नंबरचा प्लॉट आहे त्याला जर आपण म्हणजे आत्ता चालू केलेलं आहे, आपण बेलरमध्ये कॅल्शियम बोरॉन सगळं कालवून घेतलेलं आहे. हे आपला 3 नंबरचा प्लॉट जे आहे ते अशा ह्या कंडिशनला आहे सध्या. तर आज त्याला एका सबमिनला कॅल्शियम बोरॉन सोडायचं आणि उद्या आपल्याला आज म्हणजे आज पहाट म्हणजे 3 ते 4 वाजता परत चालू करायचं आहे आपल्याला दुसऱ्या सबमिनला. तर दुसऱ्या सबमिनला परत कॅल्शियम बोरॉन आपल्याला उद्या सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी आपला 3 नंबरचा प्लॉट आहे त्याला आपण सध्या रात्री आपण लवकरच मोटर चालू केली, ती एवढं ओलं झालंय. आत्ता ही कॅल्शियम बोरॉन यायला चालू झालेलं आहे. तर ह्याला सोडून आपल्याला गुरं पाणी पाजायच्यात. नंतर आपल्याला जी रोप काल आल्यात त्याला चारी बाजूने अशा साड्या अशा बांधून घ्यायचे, म्हणजे कंपाऊंड केल्याने करून घ्यायचे. नंतर आपल्याला राहिलेला ज्वारी भिजवाय जायचे. आज दिवसभर आपल्याला तेवढी काम आहे. तर ही जी आपला प्लॉट आहे 3 नंबरचा, हे कंडिशनला आहे सध्या, तुम्ही बघू शकता.
तर आत्ता आपण केळीच्या रोपांवर पाणी मारायसाठी आलेलो आहे. तर आपण घरून पंप भरून घेतलेला आहे. तर आज आपल्याला रोपांवर म्हणजे फर्स्ट टाइम पाणी मारणार आहे आपण. तर आता चालू केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पाणी मारून घ्यायचं आहे पूर्ण ह्याच्यावर. परत आपल्याला ह्याला कडणी हे करणार आहे आपण, साड्या बांधून सावली करणार आहे, म्हणजे वारं जास्त घुसू नये म्हणून ह्याच्यात.
ओढ दे तिकडे.
तर आता आपण कागद घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला ह्याच्यावरून झाकायसाठी पहिलं तर इथं कडनी खोट्या ठोकून घ्यायच्यात, नंतर ह्याच्या मापाने आपल्याला हे रोपं ठेवून घ्यायच्यात झाकायसाठी आपल्याला. तर रोपांची हाईट वाढण्यासाठी हे उपाय करायचा आपल्याला. पहिलं तर आपल्याला ही रोपं पलीकडे ठेवून घ्यायच्यात, मग कागदाच्या ह्याने हे करायचं, जागा करायची. तर आत्ता आपण इथली रोपं इकडे ठेवलेली आहेत.
इतकं मोठं बगदाड कशाला खाणतो? एक गोल खाणं बारकं खांबा करतो.
गोल का तिथं काही होय. का? बघू टाकून बघ.
अरे लय वार आहे आपाप काहीतरी.
मस्त बघ तरी. मागच्या बाजूला बघ. खाली खाली. अरे उलटा घातला. मागच्या बाजूला बघ.
बसतोय फटन, थांब. फटला.
रोज असंच होणार आहे. बसतोय बसतोय कशाला टाकतोय?
अजून किती महाग?
बसतोय, काढ.
आज आपण आलेले आपले जे दुसरं तुरीचं खळं करायसाठी. तर बायांनी हे उचलून घेतलेले आहे. आपल्याला ड्रिपच्या नळ्या काढायच्या. ड्रिपच्या नळ्या काढून आपल्याला इथं खळं करायचे. तर आत्ता आपल्याला इथं उचलून टाकलेलं आहे इकडल्या बाजूचं. तर आपल्याला इथं खळं करायचं आहे पहिलं तर. आपलं आता खळं करून झालेलं आहे सगळं. तर आपल्याला परवा दिवशी तर तुरी करायच्यात. बाया टाकतात चढणे ह्याच्यात घरी.
तर आत्ता आपण म्हणजे केळी, सॉरी केळीच म्हणतोय, तुरीचं रान जे नीट करायचं होतं, म्हणजे आपल्याला जे ही तूर आपण त्या दिवशी केलेली, बाकीची राहिली होती एक 1.25 एकर, ती आपण त्याला खळ करायसाठी गेलेलं, तर ती केलेलं आहे आत्ता. तर आज आपण आत्ता आलेलो, ही जी आपली काल रोपं ठेवलेली आपण, ही जरा साईज लहान आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यावर आपण फवारायसाठी बायोझाईम आणले. हे 20 मिली पंपाला घ्यायचं आहे. तर ह्याचं काम असं आहे की ही जी रोपांची पानांची ग्रोथ पण होते, तसेच मुळी वाढण्यात बी चांगली मदत होते. मग आपल्याला आज ही बायोझाईम फवारायचे, तर ही जवळ 20 मिली एका पंपाला आहे, 20 लिटरच्या पंपाला आहे. तर पहिलं तर आपल्याला आता ही फवारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण बायोझाईम सगळ्या रोपांवर फवारून घेतलेले. तर नंतर आपल्याला आता डायरेक्ट ह्याच्यावर उद्या सकाळच पाणी मारणार आहे आपण.